मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. ब्रेकिंग न्यूज अशी की डी वाय पाटील अभियांत्रिकीच्या माजी विद्यार्थ्यांचा लंडनमध्ये मेळावा आयोजित करण्यात आला. गडहिंग्लजचे आणि सध्या लंडन स्थित असणारे कोका कोलाचे संचालक राजेश महाजन प्रमुख उपस्थित होते. नोकरी तसेच व्यवसायानिमित्त लंडनमध्ये कार्यरत असलेले 45 माजी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी प्रास्ताविक केले. केमिकल विभाग प्रमुख डॉक्टर के. टी. जाधव यांनी स्वागत केले. संचालक डॉक्टर अजित पाटील यांनी आभार मानले. डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, विश्वस्त तेजस पाटील, चेतन ओझा, मेनका भारद्वाज, ऋषिकेश देशपांडे, संदीप पाटील, निकेत साबळे, अल्ताफ जसनाईक, प्रीती रणभिसे, ऋतुजा पाटील, सूरज पाटील आदी माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. माजी विद्यार्थी विभाग समन्वयक डॉक्टर मनीषा भानुसे, साईदत्त सबनीस, अरिहंत आडके यांनी संयोजन केले.